विचारलं काय घेऊन आला, तर मला ते सांगायचं आहे की त्या शिबिरामध्ये संघटनेची बांध बांधणी कशी असावी, आपण तळागाळात कसं पोचावं आणि प्रत्येक गावामध्ये, वाडीमध्ये, वस्तीमध्ये आपली विचारधारा कशी पोचवायची, विकासाच्या माध्यमातून आपण तिथे कसं पोचायचं, या सर्वाचं आम्हाला तिथे मार्गदर्शन झालं. त्यानंतर आपल्याबरोबर असणारा आपला समाज असेल किंवा आपल्या समाजाच्या व्यतिरिक्त ती गावामध्ये जी मंडळं असतील, ती मंडळं असतील, महिला मंडळं असतील, त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या म्हणजे त्यांचे कार्यक्रम असतील, त्यांची सुखदुःख असतील, त्या मार्गे आपल्याला पोचायचे. विकासाची कामं होत राहतात, पण अर्धरात्री जे आपल्या सुखदुःखात राहतात तो माणूस लक्षात ठेवतो. आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून पूर्ण दापोली विधानसभा क्षेत्रामध्ये भरपूर असा निधी आलेला आहे. साहेब, आम्ही इकडे साडेआठ हजारांनी मायनस राहिलो, पण येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने काम करू. आमचा प्रत्येक तळागाळातला कार्यकर्ता हा राष्ट्रवादीची विचारधारा मनामनामध्ये, घराघरामध्ये घेऊन हे काम करेल. मी सर्वच कार्यकर्त्यांना सांगते की आपल्या साहेबांच्या माध्यमातून जी कामं आली आहे ती कामं आपल्याला प्रत्येक गावामध्ये पोचवता आली पाहिजे. प्रत्येक काम हे कधी कधी काय होतं, एखादं काम आलेलं असतं साहेबांच्या माध्यमातून, तुम्हाला वेगळीच कोणी व्यक्ती येऊन सांगते की हे काम आमच्या माध्यमातून आलेलं आहे, तर आपल्या कार्यकर्त्याला माझी विनंती आहे की ते काम आपल्या माध्यमातून आलेलं आहे हे आपल्याला गावोगावी पोचवायचं आहे. त्यानंतर आपण ज्या आपल्या सरकारच्या माध्यमातून ज्या योजना आलेल्या आहेत, आपल्या अजितदादांनी अर्थसंकल्प सादर केला, त्यानंतर आपल्या मंत्री महोदय आदितीताई यांच्यामधनं यांच्या खात्यातनं आपल्याला ज्या योजना आल्या त्या योजना मला वाटतं आपल्या गावागावामध्ये पोचलेल्या आहेत. लाडक्या बहीण योजनेचे पैसे मला वाटतं बऱ्यापैकी आपल्याही विधानसभा क्षेत्रामध्ये आलेले आहेत. येथेही काही महिला असतील की मला असं वाटतं त्यांना लाडक्या बहिणी योजनेचे पैसे आले असतील. काही वयाच्या अटीमुळे मला इकडनं फोन आले होते की वयाच्या अटीमुळे वयाच्या साठ वर्षाच्या पुढच्या महिलांचे फॉर्म नाही हे झाले, पण त्यांच्यासाठी आपल्या सरकारच्या माध्यमातून वयोश्री ही योजना आलेली आहे. त्या वयोश्री योजनेवरतीही आता आपण चांगल्या पद्धतीने काम करत आहोत. युवकांसाठी पण चांगला आपण योजना आणलेल्या आहेत, विद्यार्थी वर्गांसाठी आहे. आपलं सरकार हे चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आपल्याला असंच आपल्या सरकारच्या पाठीशी आणि आदरणीय तटकरे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचंय आणि एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.